नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या रेल्वेविषयीच्या एक गुड न्यूज असलेल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या आता सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि भरपूर प्रवासी विविध आपल्या कामकाजानिमित्त, उद्योगधंदे, व्यवसायानिमित्त देशभरामध्ये सर्वत्र विखुरलेले असतात. परंतु आता सणासुदीच्या दिवसामध्ये जसं की गणेश उत्सव असेल, गौरीपूजन असेल आणि त्यानंतर दसरा आणि दिवाळी असे सणाचे आता रेलचेल सध्या आपल्या देशभरामध्ये सुरू असते. तर अशा वेळेस सर्व बाहेरच्या गावी जे आपले बांधव गेलेले असतात ते सर्वजण सणासुदीच्या निमित्ताने आपल्या कुटुंबामध्ये एकत्र येण्यासाठी प्रवास करत असतात. तर अशा वेळेस प्रवासासाठी यांची सुविधा व्हावी, प्रवासामध्ये योग्य प्रकारे त्यांना सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी जे प्रवासी रेल्वेने प्रवास करतात त्या प्रवाशांसाठी खास रेल्वे मंत्रालयाने अर्थातच रेल्वे मंत्र्यांनी एक अतिशय भन्नाट अशा प्रकारची सुविधा किंवा स्कीम सध्या रेल्वे प्रवाशांसाठी सुरू केलेली आहे. रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे प्रवाशांसाठी अतिशय उत्तम अशा प्रकारची राऊंड ट्रिप फेस्टिवल रश अशा प्रकारची ही एक योजना सर्व रेल्वे प्रवाशांसाठी सुरू केलेली आहे. मित्रांनो, ह्या योजनेचं वैशिष्ट्य असं आहे की या योजनेमध्ये आपण जाण्याचं आणि येण्याचं, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणी जाण्याचं आणि येण्याचं तिकीट जर एकाच वेळेस जर बुक केलं तर आपल्याला त्या तिकिटाच्या चार्जवरती 20% सवलत दिली जाणार आहे. आणि ही सवलत कोणत्या प्रकारच्या गाड्यामध्ये असणार आहे तर सर्व प्रकारच्या गाड्यांसाठी, त्याचप्रमाणे सर्व प्रवाशांसाठी ही तिकीट सुविधा उपलब्ध असणार आहे. आता ही स्कीम, ही योजना सुरू करण्याचं कारण काय आहे रेल्वे मंत्रालयाचं किंवा रेल्वे मंत्र्याचं, तर सणासुदीच्या काळामध्ये जी रश होते प्रवाशांची आणि गैरसोय बऱ्याच प्रमाणामध्ये गर्दीमुळं काय होतं मग गैरसोय होते. तर अशी गैरसोय प्रवाशांची होऊ नये, त्यांचे हाल प्रवास करताना होऊ नयेत म्हणून रेल्वे मंत्र्यांनी ही योजना जाहीर केली आहे. यामुळे फायदा काय होणार आहे तर आपण एकाच वेळेस तिकीट बुक केल्यामुळे जाण्याचं आणि येण्याचं आपलं दोन्ही तिकीट एकाच वेळेस बुक केल्यामुळे आपल्याला 20% सवलत तर मिळणारच आहे प्रवास खर्चामध्ये. परंतु त्याचबरोबर काय होणार आहे की आपण आपला जाण्याचा आणि येण्याचा जो दिनांक आहे तो निश्चित केल्यामुळे सर्व प्रवाशांना व्यवस्थित बुकिंगसाठीचे स्लॉट्स उपलब्ध होणार आहेत आणि त्या दिवशी जर बुकिंगसाठी स्लॉट उपलब्ध नसतील तर ही गर्दी जी आहे ती वेगवेगळ्या तारखावरती डिवाइड होणार आहे. त्यामुळं जी रश आहे सणासुदीच्या काळामध्ये रेल्वेच्या प्रवासामध्ये होणारी जी रश आहे, रश गर्दी ती टाळली जाणार आहे. आणि आपण बघतोय की प्रवासामध्ये आपल्यासोबत आपण विथ फॅमिली सणासुदीच्या काळामध्ये आपल्या गावाकडे आपल्या कुटुंबामध्ये एकत्र येत असतो आणि अशा वेळेस आपण विथ फॅमिली प्रवास करत असताना आपल्यासोबत लहान मुले असतात, कधी कधी आपल्यासोबत वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा असतात, ज्येष्ठ नागरिक असतात. मग अशा सर्व कुटुंबाची हेळसांड होऊ नये, प्रवासादरम्यान गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वे मंत्रालयाने ही सध्या स्कीम जाहीर केली आहे. आणि यामध्ये परतीच्या प्रवासाचे तिकीट बुकिंग जे आहे ते 1 डिसेंबर 2025 पर्यंतची आपल्याला परतीच्या तिकिटाची बुकिंग करता येणार आहे. तर बुकिंग करण्यासाठी आपण ऑनलाईन किंवा तिकीट खिडकीवरती ऑफलाईनसुद्धा बुकिंग करू शकतो. अशा दोन्ही प्रकारे ही सुविधा सध्या सुरू झालेली आहे आणि सर्वत्र उपलब्ध आहे. तर <clears throat> नक्कीच सणासुदीच्या काळामध्ये रेल्वे प्रवास करणारे प्रवासी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. चला तर भेटूयात पुढील अशाच रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.